राम राम मंडळी. कूलर जेव्हा आपण सुरू करतो, उन्हाळा सुरू होतो तेव्हा तेव्हा ते कसं सुरू करायचं, त्यात ज कशी जास्त हवा लागेल याची काळजी नेहमीच घेतो. पण ते ठेवून देताना, पावसाळा लागल्यानंतर आपण ठेवून देतो, तेव्हा जर काही काळजी घेतली तर आपलं कूलर हे व्यवस्थित राहील. बघा, ही मी प्लास्टिकची कॅरीबॅग लावली आहे. अशा प्रकारे सुद्धा तुम्ही रबरच्या सहाय्याने लावू शकतात. पण जर रबर नसेल किंवा रबर तुम्हाला लावायचं नसेल तर मग तुम्ही त्याच कॅरीबॅगला अशी छोटीशी गाठ पाडू शकता, ज्याच्यामुळे फरशीवर आपण कूलर ठेवून दिल्यानंतर ते काही महिने एकाच जागेवर राहतं. त्याच्यामुळे त्याच्यावर खूप जास्त ते लोखंडाचं असल्यामुळे आपली फरशी खराब होऊन जाते. तर हे असं केल्यामुळे ते फरशी खराब होणार नाही. नाहीतर मग तुम्ही मा व्हिडिओत दिसतात तसे स्टँड मिळतात, ते पण वापरू शकता. जर ते नसले तर मग दोन्हीपैकी एक कॅरीबॅगचं तुम्ही करू शकता. तसंच मशीनचं पण बघा, मशीला क मशीनला कसं गार्ड लावलं मी, कारण की मशीन ही उंदरापासून किंवा मग कोळी त्याच्यामध्ये घुसतात, त्याच्यामुळे ती खराब होते. मग त्यासाठी त्याला एक छान कॅरीबॅग बांधून घ्यायची व्यवस्थित. आणि बांधल्यानंतरही तिची जी लांबी असते ना, मशीनचे जे पाईप असतो तो जमिनीला टेकतो. मग त्यासाठी आपण तिला ती खूप सारे हे आहेत तार असतात, तर त्यापैकी एकात आपण त्याला छान बांधून घेऊ शकतो, ज्याच्यामुळे आपली मशीनसुद्धा खराब होणार नाही आणि खालीसुद्धा टेकणार नाही. नाहीतर प्रत्येक वेळेस मशीनचा घोटाळा होऊनच जातो, ती खराब होतेच आणि आपल्याला नवीन बसवावी लागते. जर अशा प्रकारे आपण थोडी काळजी घेतली तर आपण मोटरसुद्धा व्यवस्थित ठेवू शकतो. बघा कशा प्रकारे मी बांधलेली आहे, तुम्ही पण असं बांधू शकता. तसंच वर वायर असते ते पण आपण एका कॅरी बॅगमध्ये छान ठेवून घेऊ शकतो. अशी छान गुंडाळून घ्यायची आणि एका कॅरी बॅगमध्ये व्यवस्थित ठेवून घ्यायची. अशा छोट्या छोट्या गोष्टीची आपण जर काळजी घेतली तर आपलं कूलर व्यवस्थित राहतं. कसं मग कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ, कसा वाटला तो मला नक्की सांगा आणि तुमच्या उपयोगात आला की नाही ते पण मला नक्की सांगा. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून ठेवा, ज्याच्यामुळे तुम्हाला घरकामात थोडी जरी मदत मिळाली तर मला खूप छान वाटेल. बघा, हे स्टँड असल्यामुळे किंवा मग पॉलिथिन बांधून घेतल्यामुळे फरशीला पण डाग लागणार नाही आणि मशीन बांधून ठेवल्यामुळे मशीन पण व्यवस्थित राहील. कसं वाटलं मग नक्की सांगा. चला तर मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you for subscribe, like, share and comment.